ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा अर्चेला एक महत्त्वपूर्ण भाग मानलं जातं. त्यामुळं प्रत्येक दिवशी आपण देवाची पूजा करतो, तसेच देवासमोर दिवा देखील प्रज्वलित करतो आणि ही परंपरा आपल्या अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. पूजेच्या आधी दिवा लावणे ही तर धार्मिक प्रक्रिया आहे, मात्र यामागे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण देखील आहे. दिवा हा ऊर्जा आणि सकारात्मकतेचा प्रतीक आहे आणि तो पूजास्थळाला पवित्र बनवतो. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने होते. दिवा लावल्याने फक्त देवाचीच कृपा होत नाही, तर आपल्या मनाला देखील शांती मिळते. प्रकाश आणि ज्ञान हे अंधकार आणि अज्ञानाला दूर करतात. आपल्या हिंदू पुराणशास्त्रानुसार अखंड दिवा प्रज्वलित केल्यानं भक्तांची पापं नष्ट होतात. हा दिवा लावल्यानं आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. विशेषतः जे विशिष्ट तिथी असतात, म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी, यावेळेला जर आपण असा हा अखंड दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न देखील दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील पहिल्या सोमवारीच हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, या दिव्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते, ऐका. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसायचा आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये हळदीचं आणि हळद आणि मीठ टाकलेलं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, देवघरात, स्वयंपाकघरात, अडगळीच्या ठिकाणी, आपल्या उंबरठ्यावरती, दरवाजावरती, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा दरवाजावरती नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवीदेवतांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हा श्रावण सोमवार असल्यामुळं आपल्याला भगवान भोलेनाथांची उपासना करायची आहे. जर तुम्ही व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर त्याचा संकल्प करायचा आहे. सकाळपासूनच भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला जो दिवा सांगणार आहे तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना जर तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक खोलीमध्ये जर हा दिवा प्रज्वलित केला तर घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, घरातील गरिबी दूर होणार आहे, घरावर कोणतंही विघ्न, संकट, आजारपण, बाधा येणार नाही. परंतु तुम्हाला घरामध्ये सर्वत्र हे दिवे प्रज्वलित करणं जरी शक्य होत नसेल तर देवघरात आणि उंबरठा जो आहे तुमच्या घराचा तर त्या उंबरठ्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे तर तो देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता हा दिवा प्रज्वलित करताना शक्यतो मातीचा जर दिवा असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही कणकेचा देखील दिवा बनवून घेऊ शकता. गव्हाच्या पिठाच्या कणकेचा दिवा असायला हवा. जर तो नसेल तर मग तुम्ही इतर कोणतेही धातूचे हे दिवे तुम्ही घेऊ शकता. तर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, सर्वप्रथम तर आपल्याला देशी गाईचं तूप घ्यायचं आहे. देशी गाईचं जर तूप नसेल तर मग तुम्ही जे रोजचा दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तूप वापरता, तेल वापरता, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ, 2 अखंड लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि असा हा जो दिवा आहे तर तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये, स्वयंपाकघरात, त्याचबरोबर देवघरात आणि मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी आणि तुमच्या तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. असाच दिवा तुम्ही ज्या ठिकाणी भगवान भोलेनाथांची पूजा केलेली आहे किंवा शिवमंदिरात जाऊन आपल्याला त्या ठिकाणी देखील असाच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करताना आपल्याला त्या दिव्याखाली एक आसन देखील तयार करायचं आहे. आसन म्हणजेच एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, त्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात आणि प्रत्येक दिव्याखाली तुम्हाला या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. कोणताही दिवा प्रज्वलित करताना त्याखाली म्हणजेच तुम्ही ज्या वेळेला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करता दररोज किंवा संध्याकाळी आपल्या देवघरात दिवा जो प्रज्वलित करता तर त्या दिव्याखाली देखील आसन हे करायलाच हवं आणि आसनावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी जे अखंड तांदूळ आहे तर ते तुम्ही स्वयंपाकघरात जे तुमचे तांदूळ असतात वापरातले तर त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला दुसरे अखंड तांदूळ घेऊन या दिव्याखाली ठेवायचे आहेत. तर असा हा दिवा तुम्हाला श्रावणी सोमवारी मी जे सांगितलेले आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्याच्या प्रकाशानं आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, ज्या मी वस्तू या दिव्यामध्ये टाकायला सांगितलेल्या आहेत त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, कोणी करणी बाधा केली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष किंवा इतर आजारपण असेल तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. माता लक्ष्मी, भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्या कुटुंबाला लाभणार आहे आणि त्यासाठीच तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर दिवे प्रज्वलित करताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कणकेचे किंवा मातीचे जर दिवे असतील तर अतिशय उत्तम. मग तुम्हाला हा दिवा आहे सकाळी देवपूजा झाल्यानंतर त्याच वेळेला प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्यावर जर दिवा लावला असेल आणि तो विझला तरी काही हरकत नाही किंवा तुळशीजवळचा विझला तरी काही हरकत नाही, परंतु आपल्या देवघरात जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर तो अखंड दिवा असायला हवा. म्हणजेच तो सकाळी जो प्रज्वलित केलेला आहे तर दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करेपर्यंत आपल्याला हा दिवा तेवत ठेवायचा आहे, विझणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि असा हा जो दिवा आहे तर तुम्हाला दर सोमवारी हा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर तुम्ही दररोज अशा प्रकारचे दिवे प्रज्वलित करता असे सुद्धा आपण देवघरात देवपूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करतच असतो. हे देवपूजा करताना मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू जर तुम्ही यामध्ये टाकल्या तर तुम्हाला याचा निश्चित फायदा होणार आहे. त्याचबरोबर जरी तुम्हाला या दररोज वस्तू टाकणं शक्य होत नसेल तरी देखील अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी ज्या विशिष्ट तिथी असतात किंवा इतर सणवार असतात तर त्यावेळेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करताना या दिव्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर ही श्रावणी सोमवारी सकाळी जर ही सेवा केली, हा उपाय केला तर तुमच्यावरती जी काही विघ्न आहे, संकट आहेत, बाधा आहेत तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे आणि भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. फक्त कोणताही उपाय करताना श्रद्धेने आणि मनापासून करायला हवा तरच त्याचं निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.